सेल्फी काढायचा जो काही मोह आवरत नाही कोणाला, तर छान अशी एखादी काय होतं माहिती आहे, तो नेमका पदरच नीट येत नाही. म्हणजे व्यक्तीला तुम्ही सांगू नाही शकत माझं तयारी झाली नाही आहे, ओ थांबा जरा पाच मिनटं. घेतलं तर दहा रुपयामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात की एखादं चहा पावडरचं पॅकेट येतं की आज बिल्डिंगमध्ये पूजा होती त्यामुळे तुझ्याकडे येणं शक्य नाही झालं, असा बराच बराच गोंधळ होतो. एखादी महत्त्वाचीच व्यक्ती असते, मी तिला कॉल केलेला, अरे बापरे, पण तिचा फोन लागला नाही, नंतर माझ्या डोक्यातून निघून गेलं, मी तिला आमंत्रणच द्यायला विसरले. हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. सर्वात आधी मकर संक्रांतीच्या आपणाला खूप खूप शुभेच्छा. ही संक्रांत आपल्याला सुख समाधानाची, समृद्धीची, भरभराटीची जावो हीच मनापासून इच्छा. खरं हा सण आहे ना, हा लहान मुलांपासून ते अगदी थोरा मोठ्यांपर्यंत साजरा होतो. पण हा विशेष सण कोणासाठी माहिती आहे? स्त्रियांसाठी. का? कारण हळदी कुंकाचा समारंभ करतो ना आपण, त्या निमित्ताने आपल्या मैत्रिणींना आपण भेटतो आणि त्या येणार म्हणून आपलं किती नियोजन असतं, किती तारांबळ असते, किती लगबग असते की आज हळदी कुंकू आहे म्हटल्यानंतर काय काय करावं, काय करू नये, असं बरंच काही असतं आणि ह्या सगळ्यामध्ये आपला गोंधळ होत असतो. म्हणूनच या समारंभाचं थोडक्यात नियोजन कसं करावं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या मी टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्थात ह्या टिप्स माझ्या अनुभवाने, माझ्या आईच्या, सासूबाईंच्या, मावशी, आत्या, काकी, मामी सगळ्यांच्या अनुभवातून आलेल्या आहेत. आपण जेव्हा एकटे असतो तेव्हा आपल्या मुलांना सांभाळून जेव्हा एखादा असा कार्यक्रम करावा लागतो तेव्हा साधारणतः आपल्याला कोणती काळजी घ्यायची असते, कोणतं नियोजन करायचं असतं, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिली गोष्ट की दिवस ठरवायचा, हळदी कुंकाचा दिवस ठरवायचा. बरेच जण मकर संक्रांत ही पहिल्या दिवशी त्या दिवशी आपला कार्यक्रम उरकून घेतात. असं कंपल्सरी नाही की त्याच दिवशी हळदी कुंकू करावं. खरं मकर संक्रांतीचं जे हळदी कुंकू आहे ते मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत जो पिरियड आहे, जो वेळ आहे, त्यामध्ये कोणताही दिवस तुम्ही चूज करू शकता जो तुमच्या दृष्टीने सोयीस्कर आहे तो. असं काही जण म्हणतात की शुभ दिवस म्हणजे मंगळवार, गुरुवार या दिवशी आपण हळदी कुंकू करावं. पण बरेच वेळा आता मुंबईसारख्या ठिकाणी मी बघते की बऱ्याचशा स्त्रिया या वर्किंग वुमन आहेत, तर घरातलं, बाहेरचं, ऑफिसमधलं सगळं सगळं सांभाळून त्यांना हे सगळं करायची हौसही आहे आणि सणवारसुद्धा त्या छानपैकी सेलिब्रेट करत असतात. अशा वेळी आपल्याला सोयीस्कर असा दिवस चूज करणं गरजेचं आहे. का माहिती आहे? कारण आता फक्त मकर संक्रांत, हळदी कुंकू तेवढ्याच पुरतं राहिलं नाही. त्यानिमित्ताने आपण काहीतरी डेकोरेशन करतो, त्यानिमित्ताने बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो. ते सगळं आवरण्यासाठी सुद्धा दुसरा एक दिवस लागतो. निदान दुसऱ्या दिवसातले दोन तास तरी घर आवरण्यात जातात. म्हणून असा दिवस निवडावा की जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपण थोडंसं रिलॅक्सपणे आपलं घर परत आवरू शकू. आणि असा दिवस निवडावा की ज्या दिवशी आपली कोणती घाई होणार नाही. आपली मुलं लहान असतील तर आपल्या मुलांना सांभाळण्यासाठी आपली मोठी माणसं आपल्याबरोबर असतील तर आपण निश्चिंतपणे आपल्या कार्यक्रमामध्ये बिझी होऊ शकतो. त्यामुळे असा एखादा सोयीस्कर दिवस तुम्ही निवडा. उद्या सुट्टी आहे तर आज करायला काही हरकत नाही. बरेच वेळा सव्वीस जानेवारीला बरेच जण मुहूर्त काढतात, पण असं होतं की आपण ज्यांना इन्व्हिटेशन देतो ते सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये बिझी असतात. अगं याच बिल्डिंगमध्ये पूजा होती त्यामुळे तुझ्याकडे येणं शक्य नाही झालं, असा बराच बराच गोंधळ होतो. त्यामुळे शक्यतो असा दिवस निवडावा की दुसऱ्याला पण सोयीस्कर आहे आणि मलासुद्धा सोयीस्कर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हळदी कुंकासाठी असलेलं जे वाण आहे तर ते वाण आपल्या बजेटप्रमाणे ठरवणं गरजेचं आहे की आपल्याकडे किती स्त्रिया येणार आहेत, त्यानुसार आपलं बजेट कितीमध्ये बसतं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण ते ठरवलं गरजेचं आहे. या संदर्भातला याच चॅनलवरती मी एक स्वस्तात मस्त वाण कुठे मिळतं या संदर्भातला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची तुम्ही मदत घेऊ शकता. अर्थात तो दादरमध्ये कुठे स्वस्त मिळतं त्या संदर्भातला आहे. प्रत्येकाला दादरला येणं शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा निदान तुम्हाला आयडियाज मिळतील त्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. अगदी वीस रुपयापासून ते साठ सत्तर रुपयापर्यंत ऐंशीपर्यंत तुम्ही कुठलं वाण घेऊ शकता या संदर्भातली आयडिया आहे. तर एखादं बजेटमध्ये आपल्याला एखादं भांडं नाहीच मिळालं किंवा आपल्या बजेटमध्ये ती गोष्ट बसतच नाही आहे, तर खाण्याच्या ज्या काही उपयोगी वस्तू आहेत त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. उदाहरणार्थ डाळ किंवा पा साखर, गूळ अशा पद्धतीने ज्या गोष्टी आपल्याला घरामध्ये यूज होतातच, तर असे सुद्धा तुम्ही वाण देऊ शकता. शिवाय आपल्या बजेटमध्ये बऱ्याचशा अशा गृहोपयोगी वस्तू तुम्हाला मिळू शकतात. उदाहरणार्थ दहा रुपयाचं समजा बजेट घेतलं तर दहा रुपयामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात की एखादा चहा पावडरचं पॅकेट येतं, एखाद्या मसाल्याचं पॅकेट येतं जे दहा रुपयाचं आहे. वीस रुपयाच्या कोणत्या वस्तू आहेत त्या तुम्ही बघू शकता, ज्या तुमच्या किचनमध्ये तुम्ही वापरू शकता, अशा वस्तूसुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर असा आपण प्रयत्न करू की त्याच त्याच टिपिकल वस्तू देण्याऐवजी काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न करू. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातली साफसफाई. खरं आपण नेहमीच आपलं घर स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करत असतो आणि साफसफाई असते, पण ज्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे त्या दिवशी आपल्यालाच फार दडपण येतं. किती वेळा असं होतं की आपण त्याच दिवशी साफसफाई करायला घेतो आणि होतं काय की दिवसभराच्या साफसफाईमुळे आपला चेहरा थकतो, आपण स्वतः थकतो आणि खूप दडपण असतं की हे करायचं आहे, हे आवरायचं आहे, ते आवरायचं आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यापेक्षा आधी दोन दिवस ज्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य आहे, फॉर एक्झाम्पल समजा पडदे खूप दिवस झालेत मी वॉश केले नाही आहे, दोन दिवस अगोदर पडदे धुतले तरी काही हरकत नाही आहे. ज्या गोष्टी आधी दोन दिवस करू शकतो त्या गोष्टी आपण आधी करून घेतल्या तरी हरकत नाही, म्हणजे जेणेकरून साफसफाईचं बर्डन थोडक्यात आपल्यावरती येणार नाही. आणि त्या दिवशी आपला चेहरा फ्रेश दिसणं गरजेचं असतं, कारण तो कार्यक्रम आपला असतो ना, म्हणून. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकासाठी लागणारे लाडू, फुलं. तर लाडू तर आपली घरची रेसिपी, आपण घरी लाडू बनवतो, याचीसुद्धा रेसिपी मी याच चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी देते. जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला मदत होणार असेल तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर लाडू आपण घरात बनवतो. बरेच वेळा असं होतं की लाडू आपण हातात देतो, हात थोडासा चिकट होतो, त्याच्याऐवजी छोट्या छोट्या ज्या पिशव्या असतात किंवा प्लास्टिक वापरायची इच्छा नसेल तर चॉकलेट्सचे असे पेपर्स असतात, त्याच्यामध्ये आपण रॅप करून दे देऊ शकतो. एक छान ते असे चॉकलेट्स वाटतात ते थोडक्यात, जे चॉकलेट्सचे पेपर्स असतात ना ते बाहेर विकत मिळतात आणि त्याच्यामध्ये तो छानपैकी रॅप करून देऊ शकतो. जर शक्यच नाही झालं तर छोट्या प्लॅस्टिकच्या पिशव्यासुद्धा चालतील, पण आपण प्रयत्न करू की यावेळेस आपण प्लॅस्टिक वापरणार नाही. त्याला लाडवाचं. दुसरी गोष्ट फुलं, की बरेच वेळा असं होतं की फुलंच अवेलेबल नाही आहेत. हा काळच असा आहे की या दरम्यान मग फुलं महाग होतात. मग असं करण्याऐवजी आपला जो नेहमीचा जो जे जिथून आपण फुलं घेतो देवासाठी, हार विकत घेतो, अशा व्यक्तीला जर तुम्ही सांगितलं की माझं ह्या या दिवशी हळदी कुंकू आहे आणि मला इतकी इतकी फुलं लागणार आहेत, तर तुम्ही मला द्याल का, अशी ऑर्डर जर त्यांना दिली तर ते वेळेत आपल्याला आणून देऊ शकतात. म्हणजे या गोष्टीचं दडपण घ्यायचं, इथून घेऊन या, तिथून घेऊन या, अरे बापरे तिथे मिळाली नाही, मग तिकडे जाऊन बघा, तिथून कुठे मिळत आहेत का, मग घरातल्यांना त्रास द्या, यापेक्षा आपण ही सोयीस्कर गोष्ट करू शकतो जी मी स्वतः करते. त्यामुळे होणारा जो गोंधळ आहे तो कमी होण्याचा प्रयत्न होतो. तर फुलांची ऑर्डर आपण आदल्या दिवशी देऊ शकतो आणि त्या दिवशी आपल्याला ताजी ताजी फुलं पण मिळतील. पाचवी गोष्ट म्हणजे सजावट. आता सजावट ही ऐच्छिक आहे. खरं तर आपल्या घरात कोणी येणार म्हटल्यानंतर आपण आपलं घर छान ठेवायचा प्रयत्न करतच असतो, पण हल्ली असे बरेच जण करतात की एखादी बॉल छानपैकी पतंग किंवा इतर काही गोष्टींनी सजवलं जातं. आपली पण इच्छा असते की आपण असं काहीतरी करावं, पण समजा आपल्याकडे वेळ नसेल तर आपल्याला रेडीमेड असे बरेचसे ऑप्शन्स बाजारात विकत मिळतात. या संदर्भातला सुद्धा एक व्हिडिओ मी या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे की हलव्याचे दागिने आणि स्वस्तात मस्त असं डेकोरेशन कुठे मिळतं, त्या साधारण त्याची प्राईस दिलेली आहे. तर या गोष्टीसाठी तुम्हाला तो व्हिडिओ मदत करू शकतो. त्याचीसुद्धा लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की बघून घ्या. एखादी वॉल सजवणं वगैरे हे खरंच ऐच्छिक आहे, ज्याची इच्छा असेल त्याने करावं, पण केलं तर खरंच सुंदर दिसतो. चार बायका आपल्या घरात आल्या की हल्ली आपल्याकडे सेल्फी काढायचा जो काही मोह आवरत नाही कोणाला, तर छान अशी एखादी भिंत तयार असेल जी सजलेली आहे तर तिथे प्रत्येकजण येईल, एखादा सेल्फी घेईल, तर असा आनंदसुद्धा आपण एकमेकांना देऊ शकतो. त्यामुळे सजावट करणं ऐच्छिक आहे, पण केली तर तो आपला कार्यक्रम आहे तो खरंच सुंदर अजून छान होतो. तर या संदर्भातल्या बऱ्याचशा काही रांगोळ्या, सजावट कशी केली जाते या संदर्भातले भरपूर व्हिडिओज आहे. आपण एखादी आयडिया घेऊन आपलं घर छान सजवू शकतो. तर तसं केलं तर आपलं घर जास्त छान दिसतं. आता सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर लहान बाळ असेल तर बोरन्हाण करायची पद्धत आहे किंवा पहिली संक्रांत असेल तर तिळवा करायची पद्धत आहे. तर या संदर्भात आपली मोठी माणसं आपल्याला बरंचसं मार्गदर्शन करत असतात. एक वर्षापासून ते पाच वर्षाच्या मुलांचं मुला-मुलींचं बोरन्हाण केलं जातं. मग त्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आदल्या दिवशी आणून ठेवणं किंवा त्याच्यासाठी लागणारे जे काही काळ्या रंगाचे स्पेशली कपडे आहेत ते अचानक मार्केटमध्ये जायचं आणि धावपळ करत फटाफट एक मग बरेच वेळा महाग तर महाग, गरज आहे लवकर घेणं, याऐवजी असं करण्यापेक्षा या संदर्भातसुद्धा थोडंसं नियोजन केलं आपल्यालासुद्धा ते सोयीस्कर पडतं. तर या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की स्वस्तात मस्त ते सुद्धा खूप छान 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 पॅटर्नमध्ये तुम्हाला कुठे कपडे अगदी स्वस्तात मस्त मिळू शकेल या संदर्भातला हा व्हिडिओ मी इथे समोर दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. हा नक्की तुम्हाला फायदेशीर पडेल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. निदान प्राईस काय आहे याची थोडीशी आयडिया तरी तुम्हाला येईल. आणि अचानक घाईघाईत आणण्यापेक्षा थोडंसं अगोदर दोन दिवस अगोदर ते एखादं फ्रॉक आणलं, ते बाळाला घालून बघितलं तर ते जास्त तुम्हाला सोयीस्कर होईल. म्हणजे त्यावेळेस असं होतं की ते बाळ फार चिडतं, आपली हौस असते, आपण त्याला ते सगळे दागिने वगैरे घालतो आणि आपली हौस असते, पण त्या बाळाला ते आवडत नसतं. कारण लहान मुलं असतात, अगदी वर्ष दोन वर्षाची असतात, त्यांना तर काही म्हणजे वर्षाच्या बाळाला तर काही एवढं समजत नाही. मग अशा वेळी त्याच्या आवडीचं एखादं सॉफ्ट मटेरियलची एखादी बॉडी त्याच्या आतमध्ये घातली आणि मग त्याला ते कपडे घातले तर ते सुद्धा बाळसुद्धा कम्फर्टेबल असतं. जर लहान मुलाचं तुम्ही बोरन्हान करताय तुमच्या बाळाचं, तर त्याची झोप छान होणं गरजेचं आहे, तर तो पुढचा कार्यक्रम छान होतो. अशा वेळेस तुमच्या घरातल्यांच्या मोठ्या माणसांची तुम्ही मदत घेऊ शकता की जेणेकरून त्याचा मूड तुम्ही छान ठेवू शकता. आपल्याला त्या कार्यक्रमासाठी काही मुलांची सुद्धा गरज असते, तर त्या मुलांनासुद्धा खुश करायचं असतं. मग त्यासाठी चॉकलेट्स म्हणा, अजून काही गोष्टी आपण आणू शकतो, त्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकतो. या सगळ्या गोष्टींची तयारी आधी दोन दिवस तरी करायचा प्रयत्न करा. म्हणजे होतं काय की दोन दिवस जेव्हा आपण अगोदर करायचा प्रयत्न करतो तेव्हा लक्षात येतं, अरे हे राहिलं आहे, अच्छा हे तिथे अजून जास्त स्वस्त दरात मिळू शकेल. आपल्याकडे वेळ असतो, तो पिरियड असतो की आपण थोडं छान पद्धतीने अजून छान पद्धतीने ते करू शकतो, म्हणून नियोजनाची गरज असते. जर पहिली संक्रांत असेल तर त्या दरम्यान छान फोटोशूट करायची इच्छा असते कपल्सना, तर त्या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ आहे जो मी इथे शो केलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता की स्वस्त दरामध्ये तुम्हाला हलव्याचे दागिने कुठे मिळतील, अगदी लहान बाळाचे सुद्धा दागिने कुठे मिळतील या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. काळ्या साडीमध्ये आपल्याला ते सगळं शूट करायचं असतं, तर अर्थात यासाठी लागणाऱ्या जी काही साडी आहे किंवा इतर गोष्टी आहेत या सगळ्याची त्याचं नियोजन आधी एक आठवडाभर किंवा अगोदर तीन चार दिवस तरी केलं तर बेटर होईल. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे समारंभासाठी देणार दिला जाणारा खाऊ. जर तुम्ही हळदी कुंकाच्या समारंभामध्ये असं काही खाऊ ठेवला असेल तर तो कोणत्या पद्धतीचा असावा, किती प्रमाणात असावा, ते त्याला अगोदर आणून ठेवलं तर बरं पडतं. आणि बरेच वेळा ते डिशेस भरण्यामध्ये आपला बराच वेळ जातो, मग काही ठिकाणी पॅक करून दिलं जातं, ते सुद्धा एक ऑप्शन आहे. आणि काही जण डिश भरण्यासाठी मग आपली धावपळ होते, अशा वेळेस आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीची आपण मदत घेतली तर जास्त बरं होतं. शक्यतो सुका खाऊ ठेवला तर ते देण्यासाठी बरं पडतं. आणि जर चार बायका आता कोणी नाही आहेत तर त्या दरम्यान आपण त्या किचनमध्ये जाऊन पटकन त्या डिशेस वगैरे भरून ठेवू शकतो, जेणेकरून आल पटकन जेव्हा सात आठ बायका येतात आणि मग आपली धावपळ त्यानिमित्ताने कमी होते. तर हे खाऊच्या संदर्भात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमंत्रण. म्हणजे एवढं सगळं नियोजन, एवढं सगळं आपण करत असतो हे कशासाठी, तर आपल्याकडे चार आपली माणसं, आपल्या मैत्रिणी, आपले शेजारी आले पाहिजे म्हणून. पण अशा वेळेस नेमकी एखादी महत्त्वाचीच व्यक्ती असते, मी तिला कॉल केलेला, अरे बापरे, पण तिचा फोन लागला नाही आणि नंतर माझ्या डोक्यातून निघून गेलं, मी तिला आमंत्रणच द्यायला विसरले.
असं कितीतरी वेळा होतं. त्या संदर्भात एक आपण गोष्ट करू शकतो की व्हॉट्सअपवर एक छोटासा मेसेज आपण टाईप करू शकतो की ह्या या तारखेच्या दिवशी आमच्याकडे इतक्या इतक्या वाजता हळदी कुंकू आहे, तर या निमित्ताने आपण आमच्या घरी या. असं छोटंसं अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये एखादा मेसेज टाईप करू शकतो आणि जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तो मेसेज तुम्ही फॉरवर्ड जरी केलात तरी त्या सगळ्यांना इन्व्हिटेशन जातं. परत एकदा आपण एक लिस्ट चेक करू शकतो की मी किती जणांना हा मेसेज दिलेला आहे, कोण राहिलं आहे का, एकदा दोन तीन वेळा बघितलं तरी काय हरकत नाही. म्हणजे जेणेकरून आपली एखादी महत्त्वाची व्यक्ती म्हणजे ती राहायला नको, हा त्यामागचा उद्देश. त्यामुळे आमंत्रण ज्या ज्यांना कॉल करून सांगणं गरजेचं आहे त्यांना कॉल केलाच पाहिजे, पण ज्यांना मेसेज ड्रॉप केला तरी काही हरकत नाही अशा व्यक्तींसाठी, किंवा ज्यांना मी कॉलही केलेला आहे पण त्यांना नेमका माझा ॲड्रेस आठवत नाही आहे, तर त्या नेम त्या आपण मॅसेजमध्ये आपल्या घराचा ॲड्रेस टाईप करून त्यांना तो मेसेज फॉरवर्ड केला तर जास्त बरं होतं, सोयीस्कर होतं. सगळ्यात शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा, हळदी कुंकाचा समारंभ आहे, हा विशेष दिवस असतो नटण्यासाठी स्त्रियांना आणि त्या दिवशी आपण इतकं सुंदर छान नटायची आपली इच्छा असते. पण बरेच वेळा असं होतं की घरातल्या कामांमध्ये आपली इतकी लगबग होते, इतका गोंधळ होतो की नेमकं आपल्याकडेच आपलं दुर्लक्ष होतं. म्हणजे अगदी साधी सोपी गोष्ट आहे की मला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे हे आधी ठरवणं गरजेचं आहे. जर ती इस्त्रीला दिली नसेल तर ती इस्त्रीला देणं गरजेचं आहे. समजा मला नवीन घ साडीची घडी मोडायची आहे तर त्याचा ब्लाऊज मी वेळेत शिवायला टाकणं गरजेचं आहे, तो तिथून वेळेत येणं गरजेचं आहे आणि आल्यानंतर एकदा घालून बघून बघून चेक करणंसुद्धा गरजेचं आहे. कारण आयत्या वेळेस त्याला फिटिंग नसते, मग आपला मूड खराब होतो, अरे बापरे हे का असं छान दिसत नाही आहे असं काहीसं वाटतं. किंवा ठरलेली जी साडी असते नेमका काहीतरी गोंधळ होतो आणि मग ती साडी नेसत नाही, जाऊ दे तर ही नेसते, असा हा प्रकार होतो. त्याऐवजी आपल्याला जी साडी नेसायची ती ठरवणं, त्याचा ब्लाऊज व्यवस्थित आहे की नाही एकदा चेक करणं, इस्त्री करून आणणं हे गरजेचं आहे. नवीन साडी असेल, बरेच वेळा नवीन साडी असेल तर गोंधळ काय होतो माहिती आहे, तो नेमका पदरच नीट येत नाही. बरेच वेळा साड्या अशा नवीन कोऱ्या असतात त्या कडक असतात, तर त्याचा जो पदर आहे ना तो अगोदर पिनअप करून ठेवायचा आणि तो व्यवस्थित पाच सहा पिना लावून तो छान करून ठेवायचा. उरलेली साडी जी आहे ती घडी करायची, हँगरला लावून ठेवायची, पदर छान सेट होतो आणि ती साडीसुद्धा सुबक बसते. म्हणजे आयत्या वेळी गोंधळ होण्याची शक्यता आपली नसते. आणि हा दिवस नटण्याचा आहे, त्यामुळे आपण सुंदर दिसणं त्या दिवशी अत्यंत गरजेचं आहे. कारण छान छान फोटोज काढायचे असतात. म्हणजे आम्ही मैत्रिणी तर त्या दिवशी रील्स पण करतो, तो तर एक मजेचा भाग आहे, पण ती करायची इच्छा असते ना, मग त्या दिवशी सुंदर नटणं गरजेचं आहे. मग ते नटण्यासाठी सुद्धा नियोजनाची गरज लागते. मला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, त्याबरोबर कोणती हेअरस्टाईल करायची आहे हे सुद्धा जर अगोदर ठरवलं तर बरं पडतं. बरेच वेळा नेहमीचं होतं काय, मी असं ठरवलेलं की मी हे असं असं करेन आणि मग अशी हेअरस्टाईल करेन, पण नेमके हे केसच नीट बसत नाही आहे. मग आहे ते नेहमीसारखा बुचडा बांधला, पटकन त्याच्यावर काहीतरी घातलं, गजरे लावले आणि संपला विषय. असं करण्यापेक्षा थोडासा आपण स्वतःला वेळ देऊया आणि छान नटूया. त्याच्यासाठी क्विकली काही हेअरस्टाईल्स तुम्ही यूट्यूबवर सुद्धा बघू शकतात की ज्या पटकन होतात, त्यापैकी करू शकतो. लाईटचा मेकअप केला तर आपण छान दिसतो, हो की नाही? जर साज शृंगार केला तर कोणतीही स्त्री सुंदरच दिसते. हा रिवाज आहे खरं की पाच बायका आल्यानंतर मग हळदी कुंकाची सुरुवात होते. तर बरेच वेळा असं होतं की आपण दिलेला वेळ असतो सात आणि एखादी समोरची व्यक्ती अगदी पंक्च्युअल असते, ती अगदी आपल्या घरी सात वाजताच येते. अशा व्यक्तीला तुम्ही सांगू नाही शकत माझं तयारी झाली नाही आहे, ओ थांबा जरा पाच मिनटं, असं सांगणं योग्य नाही आहे. म्हणून आपण प्रयत्न करायचा की मी जर सातचा वेळ दिलेला आहे समोरच्या व्यक्तीला तर मी साडेसहाला मी तयार राहायला पाहिजे. समजा माझं साडेसहापर्यंत आटपणं शक्यच नाही आहे तर साडेसातचा वेळ द्या, जेणेकरून सात वाजता तुम्ही तयार आहात. म्हणजे पूर्ण सगळं व्यवस्थित सगळं छान तयार झाल्यानंतर आपल्या घराला छान अगदी फिरून बघणं हा सुद्धा एक सुख आहे ना. देवाची पूजा केल्याशिवाय, तिथे वाण ठेवल्याशिवाय आपण या कार्यक्रमाची सुरुवात करू शकत नाही. हे सगळं घाईघाईत करण्यापेक्षा थोडं अर्धा तास लवकर तयार व्हायचं, जेणेकरून आपले जे काही रीतिरिवाज आपल्याला करायची इच्छा असते ते सगळे सोपस्कार आपण छान पद्धतीने करू शकतो. असा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्याचं नियोजन माझ्या परीने मी सांगायचा प्रयत्न केला. असं नाही की हे सगळे मुद्दे तुम्हाला पटतीलच, पण जर हा तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी उपयोगी पडला तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. अजून काही करू शकतो का हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून आपल्या इतर सखींना मदत होईल. आणि छान छान हा हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही साजरा करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.